हरभरा केवढा मोठा भुईमुगाचा गुच्छा, गुच्छाच झालाय तयार. झटका मशीन चालू केलंय ना, जे म्हणतात ते. तात्या एवढं नका जवळ बसू, वळून घेत ते. झटका मशीन ते झटकुनी वाढून घेत. केलं पण डुक्कर बघणार बी नाही ते आवाजात तुडुक तुडुक. मी तुमचं स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. मग तुम्ही बघितलंच असेल मी आता कुठं आलोय. मी आलोय भुईमुगाच्या वावरात. बा कसा उगलेला आहे भुईमुग तुम्हाला दाखवला नव्हता याच्या आधी भुईमुग उगलेला. बा काही जागे पातळी, काही जागे दाटे, बाईला पातळी, हे दाटे. वा भुईमुग. मी आलोय आता त्याच्यात कोळपायला. कोळप घेऊन आलोय बा. हे सगळं कोळपायची. गुडदाजी आले तर त्यांच्या भुईमुगाला पाणी द्यायला वर खुरपी केली बाय. मी आलो बा एवढं तास घेऊन कोळपीत कोळपायला.
नाही ना.
आज या तुमची तर नाही कांदे काढायला यायचे तात्या. काल काढले, आज खुरपायचंय वावर. तुम्हाला हे काय गेलं तर काढूच तर व्हिडिओ तर आला पण थोडं व्हिडिओ मध्ये. तुम्हाला काय वाटलं व्हिडिओ मध्ये नाही येणार ना? चलो कस काय भाई मग बघून घेऊन जा. तुम्ही ब्लॉग मध्ये येत नाही तर हे मी तुम्हाला दोन
घेतलंय
इकडे हरभऱ्याकडे चला बघ, हरभऱ्याकडे चला. कसा भुईमुग उगलाय तो पातळ झालाय थोडा यांचा. ह्यो बा मधला, ह्यो बा, ह्यो खुरपीत आहे, खुरपीला अर्धा. आमचा चाललाय काही तिकडं खुरपायचा. बघा तिथं खुरपायचं काही चाललंय अजून. आणि 11च्या नंतर तुमच्याकडे कामाला येते ना बाया. काय नाही ना, खुरपीला आहे, खुरपिलेला आहे. हरभऱ्याला आले की नाही हरभरे? हरभरा बाय सगळा इथून भुईमुगाचे त्या आंब्याच्या पलीकडे बसून काय हरभरा, भुईमूग. हे बघा तुम्ही, आता गवत लय झालं आहे. तुम्ही ब्लॉग बनवा थोडा वेळ. क्यू.
तुमचं बरं आहे राव, सगळ्यात सगळ्यात बरं उगलं.
कस काय?
वाहून गेल्यामुळे माती राहिली उकळी याच्यावर.
आमचं वाहून गेलं तर वावर. हे बा, इथं खड्डं केवढं पडलंय.
इथं काय करतो, लय गुप्त उगलाय.
कुठं? हे भुईमुगाचं. हा, मी माहिती का, ताटलीभर बी उरलं होतं ते, ताटली दिलं टाकून. हे बघ.
यायला डबल पाणी.
केवढा मोठा भुईमुगाचा गुच्छा, गुच्छाच झालाय तयार. हे बा, या तारीच्या आतीच्या कंपाऊंड वरून त्यांचा भुईमुग बघत येत, पाणी देते तर.
काय असतं त्याला? इथून लावायला बहिणी इकडं असं यायला जायला तुम्हाला बैलगाडी बाहेर करायला.
जा तुम्ही, जा बरं. झाला मग ब्लॉग थोडा कमी 5 मिनिटाचा आता.
आपलं इजित करायचं.
5 मिनिटाचा झाला. मला कोळपायचं होतं, कोळपायचं दिलंय सोडून मी बसलं तुमच्याबरोबर खरंच. त्यादिवशी प्यारला, त्यादिवशी पाणी दिलेलं कोणचा अलीकडचा मग दाबला होय.
चालला नाही, चांगलं उगलाय.
हे काय लाकूड? कुणाचं आहे लाकूड आहे?
लाईट.
आमच्याच लाईटीच लाकूड आहे.
बरं आहे ना?
तुमच्या ध्यानात आहे का?
फक्त हे पाणी आलंय का तिथपर्यंत आणि त्या तिथे थोडा दाबलाय, नाही तर बाकी व्यवस्थित आलाय सगळं.
सगळा उगलाय ना बाकी? किती दिवस झाला भुईमुग पेरलेला?
त्याला आता पाणी देऊन खाली त्यांनी उंची खावली टाकून द्यायची.
होय. हो, किती दिवस झालाय?
व्यवस्थित ते आता. नाही, याच्या बरोबर नाही न्यायची.
तात्या, तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉगमध्ये दिसला तर.
रताळे बिताळे लावून.
काय लावू? रताळे लावायचे तर. तात्या, तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉगमध्ये आलात, काय म्हणता? काय म्हणता? Thank you म्हणता? Thank you नाही म्हणायचं, दुसरं काहीतरी म्हणा ना. आता कोळपीत कोळपीत काय झालं? कुठं नेलं कोळप? काय झालं? कोळपीत कोळपीत का मग नेलं कोळप? कोळप्याची पासच नाही नीट, म्हणून पास नीट करायला नेले बा. इथं राहिले लागलं मी ब्लॉक काढायला. बा, मोबाईल मध्ये काय लपीत येतं.
काय ती पडलेलं आहे ते. चल आता तुम्ही पाणी तिकडून चाललं, आता उगाच पाणी वाढा ना तिथं फटाफट.
तुमचं का व्हायचं भिजायचं?
होईल ना आता पाणी वाढन, तिथं लागलं पाणी आता वर खायचं ना.
नाही तर तुमची इथं आज कांदे का काढायला नाही तर काल होत्या सस्याचा ब्लॉक कसा चलन गुरुदाजी आपला?
सगळ्याच पाहिलं, माझं पाहिलं मी त्याला.
बघितलं होय सस्याचा ब्लॉक?
एक केलं.
बरं आहे, बरं आहे, चला मग. केलं का चालू? वा, झटका मशीन चालू केलंय. कसं वाजत आहे? करंट लागन का?
हात लाव बरं. हात लाव ना. येतोय का आवाज तुम्हाला? नाही येत.
गुरुदाजी, हात लावून दाखवा तुम्ही, झटका मशीन चालू केलंय ना, जे म्हणता ते.
तात्या एवढं नका जवळ बसू, वळून घेत ते. झटका बसते ते, झटकुनी वाढून घेत. केलं पण डुक्कर बघणार बी नाही ते आवाज तुडुक तुडुक. कसं तुमच्या कोणी पाणी भरलं होतं का? कसे पाणी भरले? काय भरले नाही वाटले. त्याच्या बुडातच पाणी आहे आर्थिंगच्या आणि तुम्ही पाणी टाकतात का? टाका.
दोन्ही म्हणलो.
वा, धुवून काढा, चालू मध्ये धुवून काढा बरं. नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटू उद्या सकाळी 8 वाजता असेच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.